जून महिन्यांचा लाडकी बहिणींचा पंधराशे रुपयाचा हप्ता ज्या महिलांना आला नाही अशा महिलांसाठी आता खुशखबर आलेली आहे. उर्वरित महिलांना आताच बँकेमध्ये मॅसेज आलेले आहेत. फटाफट पंधराशे रुपयाचे ते क्रेडिटेड आपल्या बँकेत जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा अशाच नवनवीन योजनांसाठी. तर काय कसा आला आहे मेसेज आता बघणार आहोत आपण. इथे तुम्ही बघू शकता, आजच्याच तारखेला नऊ जुलै दोन हजार पंचवीसला बारा वाजून आठ मिनिटांनी आपल्याला मेसेज आलेला आहे, रुपये पंधराशे रुपये क्रेडिट your account असा मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला पण असा मेसेज येईल. राहिलेल्या महिलांना खुशखबर आहे, हे पैसे तुम्हाला लवकरच तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये मिळतील. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.